म्हणजेच आहे त्या गोष्टीवरती माणूस तृप्त नाही, म्हणून सगळ्यात मोठं माणसाच्या जीवनामध्ये दुःख प्राप्त होत आहे. म्हणजे अन्नमान धन हेतो प्रारब्धाधीन. प्रारब्धाने मिळलेल्या गोष्टीवरती माणूस तृप्त नाही, म्हणून माणूस कर्माने प्रयत्नाने त्या ठिकाणी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. पा आमचे श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर एक वाक्य सांगत असतात पा, माणसाच्या जीवनामध्ये प्रारब्धाने मिळलेल्या गोष्टीवरतीच माणसाने तृप्त असावं, कारण की प्रारब्धात नसलेली गोष्ट तुम्हाला प्रयत्नाने मिळवता येईल. वाक्य नीट आहे का? प्रारब्धात नसलेली गोष्ट तुम्हाला प्रयत्नाने मिळवता येईल, पण ती तुम्हाला समाधान देणार नाही, ती तुम्हाला सुख देणार नाही. पा त्याच्यासाठी उदाहरण जर सांगायचं झालं तर राजा दशरथाचं उदाहरण सांगून जाईल. पा राजा दशरथाच्या मुळे प्रारब्धामध्ये पुत्र संतती नव्हती. पा राजा दशरथाच्या जीवनामध्ये पुत्र संतती नव्हती, परंतु धर्मगुरूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी यज्ञाच्या माध्यमातून पुत्र संतती निर्माण करून घेतली, परंतु मिळवलेली निर्माण झालेली पुत्र संततीच्या द्वारे सुख न होता त्या ठिकाणी दुःखच भोगावं लागलं. याच जर दुसरं उदाहरण जर भागवतामधलं जर द्यायचं झालं तर आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाचं त्या ठिकाणी उदाहरण तुम्हाला सांगून जाईल. आत्मदेव ब्राह्मण आपल्याला पुत्र संततीसाठी व्याकुळ होता. कथा तुम्ही ऐकून झाली असेल पा. पुत्र संततीसाठी तो व्याकुळ झाला, एका ब्राह्मणाकडे ऋषीमुनीकडे गेला आणि त्यांनी सांगितलं, महाराज माझ्या जीवनामध्ये पुत्र संतती प्राप्त करून घ्यायची मला. त्यावेळेस महाराजांनी सांगितलं, ब्राह्मणांनी सांगितलं, आत्मदेवा तुझ्या प्रारब्धामध्ये पुत्र संतती नाही. त्यांनी सांगितलं, प्रारब्धात जरी नसली तर संतांच्या कृपेने ती प्राप्त होईल, मला पाहिजे म्हणजे पुत्र संतती पाहिजे. मग पुत्र संततीसाठी त्या संतांनी सांगितलं, महाराजांनी ऋषींनी सांगितलं की आत्मदेवा तुझ्या जीवनामध्ये पुत्र संत, अरे प्रारब्धात नसलेली गोष्ट तुला मिळवता येईल पण ती सुख देणार नाही. त्यावेळेस पुत्र संततीने व्याकुळ झालेला आत्मदेव ब्राह्मणाने सांगितलं की महाराज तिने सुख देऊ की दुःख देऊ, फक्त माझ्या जीवनामध्ये पुत्र संतती पाहिजे. मग त्या संतांच्या कृपेने त्या फळाच्या द्वारे आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला पुत्र संतती झाली, परंतु त्या पुत्र संततीच्या द्वारे सुख न होता दुःखच त्या ठिकाणी प्राप्त झालं. विठाला.